श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चातुर्मासात विष्णूंची ही सोळा नावे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. चातुर्मासात केलेली संकल्पपूर्ती अनेक प्रकारचे लाभ मिळवून देते. त्यासाठी हा सोपा उपाय सलग चार महिने सकाळी अवश्य करा. यंदा सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होत आहे. तो कार्तिक एकादशीला समाप्त होईल. चातुर्मासात काही ना काही संकल्प करण्याचा प्रघात आहे, कारण संकल्पपूर्तीसाठी थोडा थोडका नाही तर चार महिन्याचा कालावधी मिळतो. यात पुण्यसंचय व्हावा या हेतूने दान, धर्म, उपासना केली जाते. चातुर्मासात विष्णू सहस्त्रनाम रोज म्हटल्याने किंवा ऐकल्याने पुष्कळ लाभ होतो. हा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. परंतु अनेकांना तेवढा वेळ काढणे शक्य होत नाही, कारण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायला पाऊण तास किंवा ऐकायला अर्धा तास तरी लागतोच. अशावेळी इच्छा असूनही उपासना करता येत नाही. त्यावर सुंदर पर्याय म्हणजे विष्णू षोडश नामस्तोत्र. या स्तोत्राचा भावार्थ एकदा वाचलात तरी स्तोत्र महात्म्य लक्षात येईल. विष्णू सहस्त्रनामावलीत विष्णूंची एक हजार नावे आहेत. ती घेता आली नाहीत तर निदान पुढील स्तोत्रात दिलेली सोळा नावं आवर्जून रोज म्हणावीत, कारण विष्णू षोडशनाम स्तोत्र विष्णू सहस्त्रनामाइतकेच प्रभावी आहे आणि संकटमुक्त करून सर्व सुखाची प्राप्ती करून देणारे आहे. स्तोत्र. औषधे चिंतये विष्णुम भोजने च जनार्दनम, शयने पद्मनाभच विवाहे च प्रजापतिम, युद्धे चक्रधरम देव प्रवासे च त्रिविक्रम, नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसंगमे, दुःस्वप्ने स्मर गोविंदम संकटे मधुसूदनम, कानने नारासिंहमच पावके जलाशयी नाम, जलमध्ये वराहमच पर्वते रघुनंदनम, गमने वामन चैव सर्व कार्येषु माधवम, षोडशैतानि नमामि प्रातरुत्थाय यः पेठेत, सर्व पापाविर्निमुक्तो विष्णुलोके महीयते. तर याचा अर्थ आहे, शरीर आजारी असताना औषध घेताना भगवान विष्णूचे ध्यान करावे. अन्न खाताना त्यांच्या जनार्दन रूपाचे ध्यान करावे. झोपताना त्यांच्या पद्मनाभ रूपाचे ध्यान करावे. विवाहाच्या वेळी त्यांच्या प्रजापती रूपाचे ध्यान करावे. युद्धाला जाताना त्यांच्या चक्रधारी स्वरूपाचे ध्यान करावे. प्रवास करताना त्यांच्या त्रिविक्रम स्वरूपाचे ध्यान करावे. मृत्यूसमयी त्यांच्या नारायण रूपाचे ध्यान करावे. संसार सुखाच्या वेळी त्यांच्या श्रीधर रूपाचे ध्यान करावे.
दुःस्वप्नांच्या वेळी त्यांच्या गोविंद रूपाचे ध्यान करावे आणि संकटसमयी त्यांच्या मधुसूदन रूपाचे ध्यान करावे. वादळाच्या वेळी त्यांच्या नरसिंह रूपाचे ध्यान करावे. आगीच्या वेळी समुद्रात त्यांच्या निर्लिप्त रूपाचे ध्यान करावे. पाण्यात अडकल्यावर त्यांच्या वराह स्वरूपाचे ध्यान करावे. पर्वत आणि जंगलात भटकताना त्यांच्या रघुनंदन रूपाचे ध्यान करावे. जर तुम्ही त्यांच्या वामन स्वरूपाचे ध्यान केले तर सर्व कार्य करताना त्यांच्या माधव स्वरूपाचे ध्यान करावे. जे भक्त सकाळी उठून या सोळा नामांचा उच्चार करतात त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि विष्णूच्या जगात स्थान मिळते. असा हा स्तोत्रपठणाचा महिमा आहे. त्यामुळे यंदा चातुर्मासात दर दिवशी सकाळी न चुकता हे छोटंसं स्तोत्र म्हणा आणि मोठे लाभ अर्थात सर्वांगीण लाभ मिळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गुरुकृपा चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.